नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. तुम्ही आम्ही सर्वांनी बालपणी ऐकलेलं झुकझुक गाडी अगीन गाडी हे गीत ग. दी. माडगुळकर यांनी अतिशय समर्पकपणे लिहिलं आहे. बालपणी मामाच्या गावाला रेल्वेतून जात असताना दिसणारी झाडं, फुलं आणि धुरांच्या रेषा जाणारी किंवा काढणारी ही रेल्वे, त्याचप्रमाणे इतर देखील वर्णन या गाण्यामध्ये खऱ्या अर्थानं करण्यात आलं आहे. ही रेल्वे आपल्या सर्वांच्या परिचयाची आणि आपल्याला हवी हवीशी वाटणारी. याच रेल्वेत अनेक सुखद घटनाही आपल्याला पाहायला मिळतात. अशीच आनंदाची परवड देणारी घटना राजस्थानातील एका महिलेच्या आयुष्यात घडली. राजस्थान येथील ही गर्भवती महिला आपल्या कुटुंबियांसोबत भगत की कोठी या गाडीनं प्रवास करत होती. 12 सप्टेंबर रोजी ही रेल्वे गाडी सकाळी 8:45च्या सुमारास पूर्णा रेल्वे स्थानक या ठिकाणी आली आणि अचानक सदरील महिलेला प्रसूतीच्या वेदना सुरू झाल्या. अशा परिस्थितीत नेमकं करायचं काय हे कुटुंबियांना देखील सुचेना. शेवटी रेल्वे हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कपिल करबंदे यांना महिलेच्या तपासणीसाठी बोलवण्यात आलं. महिलेची स्थिती आणि एकंदरीत परिस्थिती लक्षात घेता डॉक्टर करबंदे यांनी महिलेला दवाखान्यात नेण्याइतका देखील वेळ नसल्याचं कुटुंबियांना सांगितलं. त्यामुळे त्यांनीही डॉक्टर आपणच देवदूत आहात, त्यामुळे जो निर्णय घ्याल तो मान्य असं सांगितलं. डॉक्टर करबंदे यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत या संदर्भात चर्चा केली आणि सदरील महिलेची रेल्वे डब्यातच प्रसूती करण्याचा निर्णय घेतला. प्रवाशांना विनंती केल्यावर त्यांनीही डबा रिकामा केला आणि काही वेळातच सदरील महिला सुखरूप प्रसूत झाली आणि तिनं कन्यारत्नाला जन्म दिला. आई आणि मुलगी दोघेही सुखरूप असून त्यांना नातेवाईकांकडे सुपूर्त करण्यात आलं आहे. डॉक्टर करबंदे आणि सहकाऱ्यांनी दाखवलेलं धाडस आणि केलेल्या उपचारातून माणुसकीचं दर्शन घडलं. डॉक्टर म्हणजे देवदूत याची प्रचिती खऱ्या अर्थाने राजस्थानातील त्या परिवाराला आली असंच म्हणावं लागेल. आपल्या जिल्ह्यातील अपडेट आणि विशेष बातमी पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.